हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर संचितला महाशिवरात्रीची सुट्टी होती, त्यामुळं मी आले माझ्या माहेरी. आणि तसं म्हणून महाशिवरात्रीला माझ्या माहेरची यात्रा असते आणि ज्या कोण लग्न झालेल्या मुली आहेत ना, तर त्या सगळ्या ह्या यात्रेला येतात. मग मी पण आले होते आणि मग आता शिवरात्रीचा उपवास केला होता आणि सोडायला मम्मीनं मग आमच्याकडं कसं महाशिवरात्रीच्या उपवासाला ना म्हणजे सोडायला म्हणजे खारवांगं करतात, धपाटे करतात आणि नंतर घाऱ्या पण असतात रताळ्याच्या. तर हे सगळं उपवास सोडायला करायचं आणि दुसऱ्या दिवशी मग आमच्या इथली यात्रा असते आणि यात्रे दिवशी असती पुरणपोळी. तर त्यामुळं मग शिवरात्रीचा उपवास सोडायला सगळ्यांच्या घरी खारवांगं, धपाटे, घाऱ्या ह्या असतातच. त्यामुळं मग मम्मीने पण केलं होतं. मग इथं मम्मी बनवते खारवांगं आणि मम्मीने मेथीची भाजी पण केली होती थोडीशी. इथं बघू शकता मेथीची भाजी करून घेतली आणि नंतर मग त्याच कढईमध्ये खारवांगं बनवते. तर खारवांग्याची रेसिपी मी मम्मीची ह्याच्या अगोदर खूप वेळा दाखवली होती, त्यामुळे मी आता काही खारवांग्याची रेसिपी दाखवत नाही. सगळं एकदम ताजे ताजे पप्पांनी कालच वांगे आणले होते. मग त्या वांग्यांमध्ये मसाला भरून घ्यायचा आणि एकदम छान असं खारवांगं करून घ्यायचं. आणि जे काही धपाट्याची वगैरे तयारी होती ना, तर ते सगळं कालच करून घेतलं होतं. तर धपाट्यासाठी मम्मीनं गहू, ज्वारी, नंतर थोडंसं तांदूळ आणि हरभऱ्याची डाळ, त्याच्यामध्येच ओवा आणि भरपूर असं धने घालायचं आणि हे सगळं गिरणीमधून दळून आणायचं. आता आमच्या घरी गिरण आहे, त्यामुळं मग मम्मीनं लगेच दळून घेतलं. आणि गिरण असल्यामुळं सगळ्यांच्या म्हणजे सगळे म्हणजे करतात असं नाही बरं का, बरेच असं थोडेसे करतात, म्हणजे बऱ्यापैकी करतात, म्हणजे एक 30-40% लोकं हे खारं वांगं धपाटे करतात, ते 40% करत नाहीत आणि असं असतं बरं का. मग त्यामुळं धपाट्याचं आणलं पण होतं दळायला कोणीतरी, मग मम्मीनं त्याच्यावर धपाट्याचं हे करून घेतलं. आमचं पण म्हणजे दळून घेतलं धपाट्याचं. मग म्हणजे एक दिवस अगोदर तयारी केली की कसं मग सकाळी स्वयंपाक करायला बरं असतं, त्यामुळे मम्मीने सगळी तयारी वगैरे अगोदरच करून घेतली होती, लसूण वगैरे सोलून घेतला होता. तर इथं बघू शकता एकदम आपलं छान असं खारं वांगं तयार झाले. नंतर मग इथं आहे मम्मीची घाऱ्या करायची तयारी. तर इथं गव्हाचं पीठ आहे, गव्हाच्या पिठामध्ये मग इथं सुंठ, बडीशेप आणि इलायची याची पावडर आहे. तर ही पावडर जेवढी सुंठ, बडीशेप, इलायचीची पावडर असेल ना, तेवढे छान असा वास येतो, त्यामुळे भरपूर घालायची घाऱ्यामध्ये. नंतर हा आहे गूळ आणि गूळ पण खिसून घेतला होता. आता मी ह्याच्या अगोदर रेसिपी दाखवली होती ना, तर ते मी पाण्यामध्ये घातला होता, पण मम्मी म्हणली पाणी नाही वापरायचं कसलंच. आणि मी पहिल्यांदाच केलं त्या घाऱ्या, त्यामुळे मला एवढं आता आठवत नव्हतं कसं केल्या होत्या मम्मीनं ते. त्यामुळे मग मम्मीनं असं खिसून सगळा गूळ खिसून घेतला आणि खिसून गूळ घेतल्यानंतर जे रताळी शिजवून घेतली होती तर त्या रताळ्यांची सालं काढायची आणि साल काढून झाल्यानंतर ती सगळी रताळी पण खिसून घ्यायची.
खिसून घेतलं की मग कसं सगळा गोळा जो आहे तर एक जीव होतो. त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची, थोडंसं मीठ घालायचं आणि भरपूर सुंठ, बडीशेप आणि वेलचीची पावडर घातली ना, रताळे एक नंबर होतात. आता मी ना काय केलं तर मी ह्याच्या अगोदर जी रेसिपी रताळ्यांची सांगितली होती ना, तर तसंच मम्मी पण करते. पण मला एक म्हणजे मी जे रेसिपी दाखवली होती ना, तर त्या रेसिपीच्या म्हणजे त्याला एक कमेंट आली होती आणि त्या कमेंटमध्ये त्यांनी त्यांची रेसिपी सांगितली होती. तर तशा पद्धतीनं पण ही रताळ्याची घारे करणार आहे आणि मग बघूया आता कसं होते. आणि रताळी काय एवढी गोड नाहीत, त्यामुळे आता देशी रताळी काय ओळखायला येत नाही, त्यामुळे ही रताळी एवढी गोड नव्हती, त्यामुळे मग गूळ जरा जास्तच घालायचा. आणि मग त्या रताळ्याच्या हिशोबाने पीठ पण गव्हाचं ठेवायचं, पाणी एक्स्ट्रा वर कसलंच ॲड करायचं नाही. जे रताळामध्ये आणि गुळाला पाणी सुटतं ना, त्याच्यामध्येच हे सगळं पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. तर इथं बघू शकता छान असं आपलं पीठ मम्मी मळून घेते आणि नंतर बघू शकता इथं छान हे करते. आणि हे मी ना हे आता मगाशी मी तुम्हाला म्हणलं ना, तर ते रताळ्याचं पीठ मळून झालं होतं. हे मम्मी मळते आता काय म्हणतो त्याला आपण, धपाट्याचं पीठ मळते बरं का. नाही तर तुम्हाला वाटेल की मी पाणी मिक्स म्हणजे पाणी मिक्स करू नका म्हणते आणि ह्याच्यात पाणी कसं मिक्स केलं, तर हे मम्मी धपाट्याचं पीठ मळून घेते. आणि धपाट्याचं मम्मीनं पहिलं काय केलं, घाऱ्याचं पीठ मळून घेतलं आणि त्याच परातीमध्ये नंतर लगेच धपाट्याचं पण पीठ मळून घेतलं. म्हणजे दोन्ही पीठं एकत्र मळून घेतली का नंतर हे बघा इथं घाऱ्याचं पीठ मळून <laughs> घेतलं आहे ना, तुम्हाला वाटेल की काय चाललं आहे. आणि तर असं आहे, सगळं एकत्र पिठं बिठं मळून घेतली का नंतर चपात्याचं पण पीठ मळायचं होतं. मग चपात्याचं पीठ नंतर मग मम्मीनं छकुलीला मळायला सांगितलं आणि नंतर मग मम्मीने असं खारं वांगं मस्त असं आपलं खारं वांगं शिजत आले. आणि खारं वांगं कसं जास्त केलं की एवढं चांगलं लागत नाही, त्यामुळं असं थोडंसंच ग्रेव्ही टाईप करायचं, एकदम भारी लागतं. नंतर चपात्या करून घेतल्या आणि चपात्या झाल्या की इथं आहे घाऱ्या आहेत, तर ह्या घाऱ्या पण बनवायला लागली मम्मी. घाऱ्या थोड्याशा अशा जी आमची नेहमीची रेसिपी आहे तर त्या नेहमीच्या रेसिपीप्रमाणे ही घारे करते. तूप लावलं तरी चालते, तेल लावलं तरी चालते, दोन्ही पण कसं पण करा, एकदम हेल्दी छान टेस्टी अशा घाऱ्या होतात. त्यामुळं बरं आहे खायला, संचितला पण आवडतात खायला. आणि मी ह्याच्या अगोदर केल्या होत्या त्या पण छान झाल्या होत्या आणि मम्मीने केलेल्या पण छान झाल्या होत्या. आणि जी एक म्हणजे रेसिपी सांगितली होती ना, तर तशा पद्धतीने केल्या त्या, तर काय विचारूच नका. आता शेवटी तेल ते तेल केले कशाला, त्यांनी कसं सांगितलं होतं छोट्या छोट्या पुऱ्या करतो ना आपण, तर सेम त्या पुऱ्यासारख्या छोट्या छोट्या पुऱ्याच लाटायच्या आणि त्या पुरीला मध्ये एकदम मध्यभागी होल पाडायचं आणि ते होल पाडलं की नंतर मग ते तेलात तळून घ्यायचं. तर असं केलं की मग त्यांची रेसिपी होती आणि खूप म्हणजे खूप जास्त छान लागत होतं तशा पद्धतीने त्या घाऱ्या, पण जरा तेलकट लागत होत्या, पण टेस्ट एक नंबर होती ह्या घाऱ्याच्या मानाने सांगायचं झालं तर. तर इथं बघू शकता जी लाटून घेतली होती घारी, तर इथं लाटून मम्मीने घेतली. आता तेल लावून मी शेकून घेत होती, मम्मी लाटून देत होती. तर असं दोघी तिघींनी मिळून स्वयंपाक केला की पटापट स्वयंपाक आहे तर होतो. तर इथं बघू शकता आपली घारी आहे तर, आणि गुळ असल्यामुळं कसं घाऱ्या पटकन करपतात, त्यामुळं थोडंसं पटपट शेकून घ्यावं लागतं आणि एकदम मऊ लुसलुशीत घाऱ्या होतात.
आणि गुळ असल्यामुळं तेलात पण घातलं ना तर तेलात पण सेम तसंच होतं. आणि महाशिवरात्रीचा उपवास सोडाय सगळेच काय ना काहीतरी स्पेशल करतातच. आणि उपवास आहे आणि महाशिवरात्रीचा उपवास कसं संध्याकाळी पण सोडत नसतात, दुसऱ्या दिवशी सकाळी सोडतात उपवास. त्यामुळे सगळ्यांच्याच घरी काय ना काहीतरी स्पेशल असतंच. इथं बघू शकता एकदम लालसर अशी आपली घारी भाजून झाले. इथं पण दुसरी आहे, ही पण छान टमटमीत फुगले. आणि नंतर शेवटच्या घाऱ्या झाल्या का नंतर मग मी आता धपाटे बनवते. तसं म्हणलं तर मला थालीपीठाची जास्त प्रॅक्टिस आहे करायची. आणि मग मी काय एवढं आमच्यात कसं नाश्ता वगैरे नसतो, डायरेक्ट जेवण असतं. त्यामुळे मग धपाटे थालीपीठ असलं काय कधी तर असतं. मग मी कसं नाश्त्याला तर रोज तेच तेच नसतं, त्यामुळे नाश्त्याला मी थोडं वेगळं करते. त्यामुळं माझ्याकडं थालीपीठ धपाटे मी बनवत असतेच कधी तर, 15 दिवसातून एकदा तर असतातच. तसं आमच्यात जेवण असतं त्यामुळं सकाळचा नाश्ता नसतोच. त्यामुळं मग असं थालीपीठ धपाटे वगैरे कधी तरच असतात. त्यामुळे मम्मीला जास्त थापायची का सवय नाही. त्याचं माझे कसं सारखं करते त्यामुळे मला चांगले पातळ असे थालीपीठ धपाटे थापायला येतात. तरी तर बघू शकता मस्त असे आपले धपाटे तयार झालेत. आणि झालं काय, मी म्हणजे संध्याकाळच्या वेळेस मी बटाट्याची आमटी केली होती उपवासाला. भगर आणि संध्याकाळची बटाट्याची आमटी केली होती आणि थोडीशी आमटी केली. आणि नंतर मग आमच्या शेजारचे आलत्या मिरच्या मागायला आणि मग मी जे शिल्लक राहिलेल्या मिरच्या होत्या ते सगळ्या त्यांना दिल्या. आणि मम्मीला माहितीच नव्हतं. आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडायला धपाटे करायचे होते. आणि मग सकाळी मम्मी बघते तर काय मिरच्याच नाहीत. मग ह्या मिरच्या आमच्या शेजारी मम्मीने दुसरीकडून आणल्या होत्या मागून. सकाळ सकाळी आता कुठून आणायचं मग त्यांनी दिल्या सगळ्या पिकलेल्या मिरच्या. कसं का असेना पण गरजेला आपलं वेळेला म्हणतो की तसं. त्यामुळं पिकल्या मिरच्या एकदम लाल लाल असं दिसते थोडंसं, आधेमध्ये थोडंसं पीठ मळल्या पण तसं दिसत होतं. पण एकदम छान आहेत. तर असे धपाटे आपले होतात. आणि इथं बघू शकता. आणि धपाट्यांना कसं जेवढं तेल लावेल ना, जेवढं तेल भरपूर असं तेल लावायचं आणि एकदम लालसर असा भाजायचा. जेवढं तेल लावेल तेवढे एकदम भारी असे धपाटे होतात. आणि पातळ पातळ पण लाटून घ्यायची, लाटून नाही थापून घ्यायची. आता कोण कोण लाटून पण घेतं बरं का, ज्यांना जमत नाही ते. तर असं आहे. तर बघू शकता आपले एकदम छान लालसर असे धपाटे तयार होत आहेत. आणि धपाटे शेकायला जरा वेळ लागतो, त्यामुळं हळूहळू धपाटे शेकून घ्यायचे, एकदम लालसर भाजून घ्यायचे. आणि मग आमचं कसं एवढं सगळं होतं ना तोपर्यंत वरची वरची जेवण पण चालू होतं, त्यामुळं आपलं सगळं पटापटा पटापटा पट्टा करायचं. आणि इथं बघू शकता जे मी तुम्हाला आता मगाशी रेसिपी सांगितली होती तर तशा पद्धतीनं, म्हणजे जे आपल्याला कमेंटमध्ये आली होती ना रेसिपी, तर तशा पद्धतीनं केलं तर खूप छान लागते टेस्ट, पण तेलकट खूपच होतात. त्यामुळं मग थोडंसं असं काय म्हणतो आपण हेल्दी असं म्हणू शकत नाही, कारण तेल खूप जास्त ह्याच्यामध्ये जाते. टेस्ट एक नंबर लागते. म्हणजे आपण लाटून करतो ना त्याची आणि ह्याचं कंपेअर केलं तर दोन्हीमध्ये हे एकदम टेस्टी लागते, पण तेलकट खूप जास्त होते, त्यामुळे ते खाल्ल्याला बरं असं मला तर वाटतंय. तरी पण आम्ही थोडंसं ह्या पण केल्या होत्या, कमेंट आली होती, चला म्हणलं करून तर बघूया, असं नवीन खायला काय तर जरा वेगळं बरं वाटतं.
त्यामुळं तर सगळा स्वयंपाक झालेला आहे. आता मग मी ताट वाढून घेणार आहे. तर इथं आपलं मस्त असं धपाटे, तर ते आता एका साईडला ताटामध्ये ठेवूया. आणि हे आता सगळं एकत्र ठेवल्यामुळं सगळं आता हे धपाटे मी साईडला काढून घेते. तर ह्या पोळपाटावर धपाटे काढायचे. आणि धपाटे का नाही कसं पण असू द्या, एकदम तुम्ही असं ट्रॅव्हलिंग वगैरे करत असाल तर तुम्ही 2 दिवस तर आरामात खाऊ शकता, खराब वगैरे होत नाहीत. फक्त एवढंच की थोडे हवा वगैरे लागू द्यायचे, एकदम पॅक बांधून ठेवायचे नाहीत. त्यामुळे ट्रॅव्हलिंग वगैरे करत असाल तर धपाटे करून थंड करायचं आणि मग पॅकिंग करून नेलं ना तर आरामात जास्त दिवस राहतात. नंतर हे जे लाटून घारी केली होती तर लाटलेली घारी आता चपाती घेते. तर अर्धीच घारी घेतली होती आणि इथं आहे चपाती. तर ह्या थोड्याशा पांढऱ्या चपात्या आहेत, पप्पांना बिना तेलाच्या केलेल्या आहेत आणि ह्या खालचे तेल लावलेली चपाती. तर ही चपाती, तर ताट कसं सगळं भरून दिसतात. एवढं सगळं घेतलं होतं, एवढ्या सगळ्यात मी आणि संचित दोघांनी जेवण केलं, कारण सगळं थोडं थोडं होतं. आणि मग जास्त असलं की मग काय म्हणतो, मेनू जास्त असलं की मग जेवण जास्त जात नाही. त्यामुळं आणि मला दाखवायचं पण होतं ताट, असं ताट कसं दिसायला पण एकदम भारी दिसलं पाहिजे. त्यामुळं मग आपलं भरून सगळं घेतलं होतं मी. आणि मला सवयच आहे असं काय केलं ना सगळं घ्यायचं, असं छान ताट दिसतं, फोटो वगैरे काढायचे. मला काय तुमच्यापैकी तुम्हाला पण बऱ्याच जणांना सवय असते तशी की फोटो काढायसाठी भरपूर असं घ्यायचं, ताटात नीटनेटकं ठेवायचं, दिसलं पण पाहिजे जास्त, नाही तर थोडं थोडं घेतलं की मग ते फोटोमध्ये पण छान <laughs> दिसत नाही. त्यामुळं घ्यायचं भरपूर, फोटो वगैरे काढून झालं की मग साईडला काढायचं आणि खायचं, असं माझं काम असतं. आणि त्यामुळे मी आणि संचित दोघांनी ह्याच्यामध्ये केलं होतं जेवण. आणि ते बघू शकता, तर ह्या घाऱ्या घेतल्या. ही तर आहे भाजी आपली, तर ही आहे मेथीची भाजी. तुम्हाला सांगितलं होतं मिरचीचं, तर इथं बघू शकता एकदम लाल लाल अशी मिरची आपली दिसते. आणि ही जी वाटी आहे तर ह्या वाटीमध्ये घ्यायचं खारं वांगं आणि मस्त असं आपलं ताट तयार झाले. असा उपवास सोडायला छान छान असं मम्मीनं सगळा स्वयंपाक बनवला होता. मम्मीनं हा सगळा स्वयंपाक कसा बनवला आहे ते मला नक्की सांगा. आणि तुम्ही सगळेजण या जेवण करायला. धपाटे पण खूप जास्त छान झाले, ते खारं वांगं सगळं सगळं एकदम भारी झालं होतं. त्यामुळं आम्ही मस्त असं बाहेर जेवण करून घेतलं सगळ्यांनी. संचितला आम्ही सगळ्यांनी, संचित आणि मी दोघांनी एकत्रच खाल्लं. तर इथं बघू शकता भाजी, खारं वांगं, इथं आहेत छान असे धपाटे, सगळं सगळं ताट भरून घेतलं. चला या तुम्ही जेवण करायला. जेवण झाले की सगळी कामं आवरली. आणि छकुलीला घालायच्या होत्या हिरव्या भांगड्या, मग त्यामुळं ह्या माझ्या लग्नातल्या भांगड्या आहेत. आणि लग्नातल्या भांगड्या म्हणजे आता आपण शेजारच्यांना वगैरे भांगड्या भरतोच की, मग ते आम्ही कासारांकडून म्हणजे असं आम्ही विकतच घेतल्या होत्या आणि कासार लावला होता भरायला. मग त्या सगळ्या भरून एवढ्या शिल्लक राहिलेल्या भांगड्या आहेत. मग ह्याच्यामध्ये ह्या हिरव्या भांगड्या आहेत तर त्या छकुलीला घालायच्या होत्या. मग मम्मींना काढल्या होत्या आणि मग अजून भरपूर होत्या, असं वापरून वापरून थोड्याशा एवढ्या संपत आलेत. आणि मग आता ह्या ज्या ह्याला कचाच्या भांगड्या म्हणतात, ह्या कचाच्या भांगड्या काय संपत नाहीत, म्हणजे संपत नाहीत म्हणजे मम्मीला पण नाहीत आवडत, मम्मीला पण प्लेनच आवडतात घालायला.
मग ते बांगड्या घालून चकुलीला साईडला ठेवले. तर अन्वीचा चालला होता खेळ, पाकिट मागत होते मम्मीचं आणि दे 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 करत होते. तर असं असतं सुरू काय ना काहीतरी. आणि संचित तर चाललं होतं आमच्या मोबाईलमध्ये बघायचं काम. तर जेवण वगैरे झालं की मग थोडासा आराम करायचा, टाईमपास काही ना काहीतरी करायचा. आणि संचित आमचा आगाव आहे. अन्वीची मम्मी लाड करायला लागले की रागाला जातो तो. आणि अन्वी चिडते कसे बघा, खेळत बसले आपलं. संचितला पण दादा दादा असं थोडंसं बोलायला शिकले आणि सारखं अशी मान हलवत असते. तिला विचारलं ना अन्वी कुठे फिरायला जायचं आपण, तर लगे हात करून सांगते ती. तर असं असतं. चला आजचा व्हिडिओ आहे तर तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आणि नंतर मग दुपारच्या वेळेस पण काय ना काहीतरी असतं चालू. मग इथं मम्मीची चालली होती दुपारची संध्याकाळची तयारी. बाबा झोपले होते आणि मग मी बाबांना हे पण सांगितलं होतं, वडापाव खायचा होता मला. मग बाबांना म्हणलं होतं की वडापाव आणि भेळ आणा. मग इथं म्हणजे वडापाव पण छान मिळतो आणि भेळ पण छान छान मिळते. त्यामुळे इथं गरम गरम वडापाव आणले. संचित चप्पल घालून आलं, त्याला मी थोडंसं रागवले, म्हटलं साईडला उभा राहा. तर मस्त असा वडापाव एकदम गरम गरम करून देतात आणि भेळ तर एक नंबर असते. चला तुम्ही वडापाव आणि भेळ खायला या. आणि आजचा व्हिडिओ आहे तर तुम्हाला कसा वाटला तर ते नक्की सांगा. आता व्हिडिओ खूप म्हणजे खूप लेट झाला आहे व्हिडिओला आणि तुम्हाला माहिती आहे शिवरात्री होऊन पण किती दिवस झालं, पण व्हिडिओला एडिट करायला वेळच मिळत नव्हता, तर त्यामुळे एवढं सगळं लेट झाला आहे. इथं अन्वी पण बघत बसले, काय खाताय तुम्ही, मला देताय का नाही? खाणं कमी पण ओढाओढी करणं जास्त. तिला चिरमुरे खूप आवडतात. चला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि बाय.